मित्रांनो नमस्कार, मी साहेबराव इंगोले, मूळचा छत्रपती संभाजीनगर अर्थात आपलं ऐतिहासिक नगरी औरंगाबाद. सध्या मी कल्याणला राहतो. एक मराठी कविता सादर करणार आहे. मित्रांनो, आपल्या घरामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर घरामध्ये लक्ष्मी आली असं आपण म्हणतो. मुलीचं स्वागत आपण जल्लोषात करतो. कधी काळी इथल्या संस्कृतीनं स्त्रीला हीन मानलं होतं, पण आजची स्त्री ही सक्षम आहे. ती रेल्वे चालवते, बस चालवते, रिक्षा चालवते, अगदी विमानही चालवते. आकाशाचा गवसणी घालण्याचा तिचा प्रयत्न यशस्वी झालेला आहे. पण हीच मुलगी जेव्हा एखाद्या घरातून पळून जाते तेव्हा त्या बापाची अवस्था काय होते हे आजच्या कवितेमध्ये मी मांडलेलं आहे. पळून गेलेल्या पोरीला एका बापाचा सवाल. हे सोन्या, हे सोन्या बाळा, ऐकतेस का ग? हे सोन्या बाळा, ऐकतेस का ग? लहान होतीस ग, लहान होतीस ग जेव्हा तुझा जन्म झाला. नाजूक, लुसलुशीत, मऊशार, जणू लोण्याचा गोळाच. तुझ्या इवल्याशा डोळ्यात खूप मोठी स्वप्न बघायचो मी. जेव्हा पहिल्यांदा बाबा म्हणालीस, असं वाटलं काळजाला हात घातलास की काय. तुझ्या त्या बोबड्या बोलाने जणू जादूच केली होती. अंगात नव चैतन्य आलं होतं आणि ठरवलं तुला काहीच कमी पडू द्यायचं नाही. तू घरभर दुडू दुडू धावायचीस, बोट धरून चालायचीस, जणू स्वप्नातल्या परीची दुनियाच ती. तुला सर्दी जरी झाली की रात्रभर जागून तुझ्या कपाळावर थंड हात ठेवत बसायचो. कदाचित कपडा ठेवला तर तुला टोचेल म्हणून घाबरायचो. तुला बरं वाटावं म्हणून स्वतःची झोप, थकवा सगळं विसरून जायचो. तू खेळताना जरी पडलीस, पायाला साधं खरचटलं, अगदी थोडी जखम झाली तरी खूप मोठी वाटायची. माझं हृदय सुन्न व्हायचं. तुझ्या वेदना पाहून काळीज तुटायचं. त्याऐवजी मलाच का नाही लागलं असं देखील मनात यायचं. बाळा, आठवतंय का ग? बाळा, आठवतंय काय ग माझा तो अपघात?
एक महिनाभर लंगडत लंगडत कामावर गेलो. बाळा, आठवतंय काय ग माझा तो अपघात? एक महिना लंगडत लंगडत कामावर गेलो, पण दवाखान्यात गेलो नाही. का? कारण तुला ट्रिपला जायचं होतं. तुझं हसू, तुझा आनंद माझ्या वेदनेपेक्षा मला खूप मोठा वाटला होता. कापडाच्या दुकानात गेल्यावर ज्या फ्रॉकला हात लावशील तो तुझा, ज्या खेळण्याला हात लावशील ते तुझं. त्यासाठी मी कधीच घासाघीस केली नाही. जो पदार्थ तुला आवडत नव्हता बाळा, आपल्या घरात तो पुन्हा कधीच शिजला नाही. माझ्या हाताची उशी डोक्याखाली घेण्यासाठी सतत तुम्हा बहीण भावाची भांडणं व्हायची. एखाद्या दिवशी लाईट गेली तर रात्रभर हाताने वारा घालत राहायचो, पण तुझ्या झोपेत कधी खंड पडू दिला नाही. माझ्या हाताची उशी डोक्याखाली घेण्यासाठी सतत तुम्हा बहीण भावांची भांडणं व्हायची. एखाद्या दिवशी लाईट गेली तर रात्रभर हाताने वारा घालत राहायचो, पण तुझ्या झोपेत खंड पडू दिला नाही. 17 वर्ष एक एक दिवस तळ हातावर जपलं. तुझ्या सावलीसारखा पाठीशी उभा राहिलो. तुला हसताना पाहण्यासाठी स्वतःचे अश्रू लपवले ग मी. खरंच माझं प्रेम, जिव्हाळा हे सगळं खोटं होतं असं तुला वाटतं? आणि आता एका क्षणात सगळं झुगारून एका परक्याच्या हातात हात देऊन निघून गेलीस. एक विचारू बाळा, तो खरंच माझ्यापेक्षाही जास्त प्रेम करतो का ग? तो माझ्या इतकं ओळखतो का तुला? तू आईच्या पोटात होतीस. कामावून आलो की तिच्या पोटाला कान लावून तुझ्या हृदयाचे ठोके ऐकायचो. तुझ्या हृदयाच्या प्रत्येक ठोक्यावर आनंदित व्हायचो. तुला माझा कठोरपणा दिसला, शिस्त दिसली, बाळा काळजी नाही दिसली. तुला अभ्यास करायला लावणं, तुला अभ्यास करायला लावणं, स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवणं हा खरंच माझा अपराध होता?
ज्या हाताने तुला अलगद उचलून घेतलं, जे बोट धरून तू चालायला लागलीस, तसंच तुला सुयोग्य शोभेल अशा जोडीदारासोबत समाधानाने पाठवणी करायची होती. तुला आपल्या घराच्या उंबरठ्यावरून जाताना आनंदानं पाहणं हे स्वप्न नव्हतं ग, माझं ध्येय, माझं जगणं होतं. जीवनात कितीही संकट आली तरी तो झेलणारा बाप नावाचा पर्वत असतो, पण तू त्याला केव्हाच भुईसपाट करून गेलीस. डोळ्यात तुझ्या सुखी संसाराची स्वप्न. एक चांगला बाप नाही होता आलं याची सल घेऊन जगतोय पुढे. एकच सांग, कसा गिळू हा अपमान? डोळ्यात आठवणींचं धुकं साठलंय, हातात तुझे जुने फोटो आणि हृदयात तुटलेली आस. बस एकच प्रश्न, मी खरंच कमी पडलो का ग एक बाप म्हणून? त्या निर्मात्याला एकच प्रश्न विचारीन पुन्हा पुन्हा, त्या निर्मात्याला एकच प्रश्न विचारीन पुन्हा पुन्हा, एका पोरीचं बाप होणं खरंच असतो का रे गुन्हा? एका पोरीचा बाप होणं खरंच असतो का रे गुन्हा? एका पोरीचा बाप होणं खरंच असतो का रे गुन्हा?